तुकाराम महाराजांनी
मोबाईल
तिचे पथ्य सांगितले असे तरी काळाच्या ओघात काही पथ्य बदलू शकतात. त्याच्याबद्दल हे नाही किंवा जेवण करूच नाही असं तर काही म्हणता यायचं नाही. परंतु एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात, ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो, त्यांनी राजकारणावर जाऊ नये, स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी राजकीय असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये. हे तर साहजिकपणे आहे हे सगळं. आणि मला तर आणखी एक वाटतं की राज्यघटना जी आपली आहे, तिचे जे मूलभूत तत्व आहे त्याला ठोस ठेस पोहोचल असं कोणतं वाक्य आपल्या कीर्तनकारांकडून नसावं. कारण ही राज्यघटना निर्माण झाली ही सुद्धा आपल्या संतांच्या परंपरेतून आलेल्या विचारावरच तयार झालेली आहे वारकरी संप्रदायाच्या, असं मानणार मी आहे. आणि म्हणून एवढी तर पथ्य पाळली पाहिजे. दुर्दैवानं ती पाळली जात नाहीत असं चित्र दिसते.
ज्या राज्यघटनेचा आपण उल्लेख करताय, संग्राम बापू भंडारे जे महाराज आहेत ते म्हणतात की त्याच राज्यघटनेने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या सगळ्या संविधानाने मला माझ्या कीर्तनात काय बोलावं आणि काय बोलू नये याचं मला स्वातंत्र्य आहे. तुम्ही म्हणजे बाळासाहेब थोरातांनी मला ते सांगू नये किंवा शिकवू नये.
हा तर अधिकार राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाच्या विरोधात किंवा राज्यघटनेला ठेच पोहोचेल असं बोलण्याचा अधिकार हा कोणालाच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. कारण ती अत्यंत विचारपूर्वक आणि संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी, प्रगतीची दिशा ठरवणारी आणि सगळ्या राज्यघटनेला स्मरून सगळ्यांनी शपथ घेतलेली असते राज्यकर्त्यांनी सुद्धा. त्या राज्यघटनेवर बोलावा एवढा अधिकार अशा अशा महाराजांना तर नक्कीच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने ते मांडणी करीत असतात ती अत्यंत दुर्दैवी प्रकारातली असते. त्यामुळं आम्ही तर एवढं म्हणूच शकणार आहे की त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये, राजकीय असं कोणतं वक्तव्य करू नये आणि राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांवर त्यांनी भाष्य निगेटिव्ह, नकारात्मक भाष्य करू नये.
महाराजांना
चर्चा काय आहे, देशाचीच राजकीय पातळी खाली खराब झालेली आहे. हा, आपले माजी उपराष्ट्रपती सापडत नाहीत अजून. आपला मागचा निवडणुकाचा आयुक्त कुठे गायब झालेला आहे. काय वक्तव्य कशा पद्धतीनं चालतं राजकारण हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. राज्याची तर फारच खाली झालेली, राज्याची तर अवस्था खरं म्हणजे पातळी हा शब्द सुद्धा संपला आता, तळ गाठलाय राजकीयाच्या राज्याची जी आहे राजकीय हे आमदार कशा पद्धतीनं वागतायत, गोळीबार काय करतायत, साध्या साध्या माणसाला शिवीगाळ काय करतायत, कशा पद्धतीने बीड सारखे खून होत आहेत, कशा पद्धतीनं चांगल्या चांगल्या माणसांचा आप घेतलं जातोय, त्या याच्या ज्या मराठा महासंघाचे गायकवाडांचं यांचं ज्या पद्धतीनं हे केलं गेलं, अपमानित करणं, हे आता वातावरण तर महाराष्ट्रात चांगल्या माणसांची आप घेणं म्हणजे त्याला अवमानित करणं हे इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. त्यामुळे पातळी संगमनेरची काय, सगळ्याच पातळी अडचणीत आली ही वस्तुस्थिती राजकीय.
पण
विरोधी पक्ष जे आहेत ते निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणायचा प्रयत्न करतात, कसं बघता तुम्ही? कारण त्या मतचोरीच्या प्रकरणावर
तुम्ही जर त्या निवडणूक आयुक्तांचं सगळं ते प्रेस ऐकली तर मला मोठी गंमत वाटली. मला तर आता असं थोडंसं वाटून गेलंय की निवडणूक आयोगानं तरी कशाकरता सत्ताधाऱ्यांच्या त्यांनी सत्ताधारी म्हणून राहण्याची तर गरज नाही, परंतु त्यांनी एखादा पक्ष स्वतःचा स्थापन करायला हरकत नाही मुख्य निवडणूक आयुक्तांनी, कारण सगळंच त्यांच्या हातात आहे आणि ज्या राजकीय पक्षाच्या एखाद्या नेत्याप्रमाणे ते बोलतायत, त्यांची बोलण्याची पद्धत हे जे आहे ते आपण जनतेकरता काम करतोय असं सुद्धा दिसलं नाही. त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलेलं नाही. तुम्ही नीट लक्षात घ्या, त्यांनी का 45 दिवसात का तुमचा सगळे व्हिज्युअल्स काढून टाकायचं ठरवलं याचं उत्तर तर गमतीदारच उत्तर त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही का डिजिटल स्वरूपातली एकदम यादी पोहोचवली नाही, का गठ्ठे दिले फक्त, उत्तर त्यांनी दिलेलंच नाही. अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीचं त्यांचं भाष्य होतं ते एखाद्या राजकीय पुढाऱ्यासारखं होतं, राजकीय. आणि ते माझा ड्राफ्ट तयार होता, तयार करून कुठून तरी आला होता, त्याचं वाचन त्यांनी केलं असं मला वाटतं.
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना
वारकरी संप्रदायामध्ये जो वारकरी भागवत धर्म आहे, आम्ही त्यातलेच आहोत. आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही वारकरी संप्रदायामध्ये राहिलोय. आपल्या तालुक्यातले जे काही कीर्तन आहेत, सप्ते होतात, त्यामध्ये आम्ही असतो. तालुक्यातले सगळ्यात मोठे हरिनाम सप्ताह जो गंगागिरी महाराजांचा असतो ते 5-7 वेळा आम्हीच इथे केलेले आहे. वारकरी संप्रदाय आम्ही वेगळं निघू शकत नाही, पण वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाशी आम्ही निगडीत आहोत. आम्ही पक्के हिंदू आहोत, आम्ही पक्के वारकरी संप्रदायाचे आहोत, आम्ही भागवत धर्म मानणारे आहेत. फक्त त्यांच्या दृष्टीने असं का एकच आहे की आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही आणि मानव धर्म मानतो. कुणी चुकला तर शिक्षा झाली पाहिजे असं मानणारे आहोत, पण मानव धर्म मानणारे आम्ही आहोत, हा त्यांच्या दृष्टीनं मुद्दा आहे. हे द्वेषाचं राजकारण जे आहे ते केवळ राजकारण करता सत्तेकरता चाललेला त्यांचा खेळ आहे आणि आम्ही मात्र देश चांगल्या पद्धतीनं बंधुभावानं पुढे जावा याकरता प्रयत्न करतोय.
साहेब, एक मिनिट, वाद पेटवण्याचा प्रयत्न होतोय.
स्थानिक
एक पाहिलं आपण विधानसभेच्या अगोदर सुद्धा हे प्रयोग त्यांचे झाले. बऱ्याच वेळा असं असतं की निवडणूक आल्या म्हणजे दंगली केल्या तर आयते मतं साकारतात, हे यांना माहिती झालेलं आहे. आणि त्याच्यातून अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे जातं. हे अनुभव विधानसभेच्या वेळेस होता. त्यावेळेस जे आरोप केले त्याच्यानंतर काय झालं याचा तपास नाही. आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था आल्या तर महाराष्ट्रात असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या मते सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात आपल्यापासून संगमनेरपासून केली असं दिसतंय.
संग्राम बापूंचा जो व्हिडिओ आलेला आहे की महाराष्ट्रभर कुठेही कीर्तनकार प्रवचनकार यांच्यावर हल्ले जर झाले तर बाळासाहेब थोरातांना गुन्हेगार करावं.
त्यांनी काय म्हणावं त्यांचा मुद्दा आहे. जो माणूस नथुराम गोडसे नाव घेऊन बोलतो तो माणूस वारकरी होऊ शकतो का?
साहेब एक मिनिट.
त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यात राजकारण नसावं, हीच अपेक्षा त्यांची आहे. आणि मला जो जो वारकरी संप्रदायाचा जे जे कीर्तनकार आहेत आणि खरे वारकरी संप्रदाय, खरे कीर्तनकार, ढोंगी कीर्तनकार नाही, बुरखा पांघरलेले कीर्तनकार नाही, खरे कीर्तनकार आहेत, ते असंच म्हणतील की आम्हाला काही त्या वादात पडण्याचं काही कारण नसतं, असंच म्हणतील. राजकारणात पडण्याचं आम्हाला कारण नसतं. आमचा आमचा वारकरी जो विचार आहे संतांचा तो लोकांपर्यंत पोहोचवणं हेच काम आमचं असतं, असंच मानणार.
गुन्हा दाखल झालाय कार्यकर्त्यांवर, यापुढची आता आपली भूमिका काय असणार आहे?
तुकाराम.
नेमकं आपण गृहमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे याबाबत न्याय मागणार का?
किंवा कायदेशीर
गृहमंत्र्यांपर्यंत हे तर आपोआप पोहोचतंयच तुमच्या माध्यमातून. आम्ही सांगावं असं काय, त्यांना जर बंधुभावाचं शांततेचं राज्य पाहिजे असेल, त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, आपण काही कायदेशीर कारवाई करणार का किंवा गुन्हा नोंदवणार का?
नाही का, कायदेशीर कारवाई कशा करता, आम्ही कशा करता याच्यामध्ये जाणार आहे? कायदेशीर कारवाई मला व्यक्तिगत गरज नाही, मला माझी तर तयारी आहे. असं बलिदान जर होणार असेल विचाराकरता, तत्वज्ञानाकरता, वारकरी संप्रदायाच्या खऱ्या विचाराकरता, तर ते आनंदानं स्वीकारण्याची तयारी मला आहे.
कालचा जो रस्ता रोको झाला किंवा जो काही मोर्चा झाला त्याच्यामुळे राजकीय पातळी खालच्या स्तराला गेली.
त्यांचा ही तर शेवट टार्गेट तेच आहे, हे आपण जे म्हणता ते की संगमनेरचं म्हणजे आपल्या पुरतं जर बोलायचं ठरलं, महाराष्ट्राला सुद्धा हे वातावरण आहे, परंतु संगमनेरचा विकास मोडायचा आहे, संगमनेरमध्ये असलेली शांतता सुव्यवस्था बिघडवायची आहे, इथं वातावरण इतकं खराब करायचं आहे की दहशतीचं वातावरण निर्माण करायचं, त्याच्याकरता अनेक ठिकाणी कधी कधी फ्लेक्स फाडण्याचा कार्यक्रम संगमनेर तालुक्यात झाला होता का? काय झालं राजापूरला एका चांगल्या आमच्या कार्यकर्त्या मुलाला कशी मारहाण झाली, आता कशा पद्धतीने दहशत आपण गुंजाळवाडीमध्ये पाहतो. अनेक गावांमध्ये असे काही जण आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे चाललेलं आहे. खरं म्हणजे हे कोणाच्या तरी हातचे बाहुले हे लक्षात घेतलं पाहिजे. खेळणे झाले हे आणि त्यांचा वापर होतोय, आपला वापर होतोय हे त्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही.
कुठून फंडिंग होतंय सर असं वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी?
याच्यात काही तुम्ही शोध पत्रकारिता तुम्ही करा ना, तुम्हाला सगळं सापडत. त्याचं काय वेगळं सांगण्याची काय आवश्यकता आहे? का संगमनेरचा राग आतापर्यंत कोणी केलेला आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
जिल्ह्याच्या सतांनी 15 एकर जमीन एका कुटुंबाला दिल्याचा देखील आरोप होतोय. नेमकं मंत्र्यांचे जे आहे ते घोटाळे आता बाहेर येण्यास सुरुवात झाली.
आणि अनेक घोटाळेच घोटाळे, त्यामुळं कोणकोणत्या घोटाळ्याबद्दल बोलायचं हा प्रश्न आहे. अनेक अडचणी आहेत. त्यामुळं लोकांची सगळी दिशाच बदलून टाकण्याकरता प्रयत्न ते करतात. विचाराची दिशा बदलवण्याचं टेक्निक त्यांनी वापरून ते महत्वाच्या विषयाला बाजूला करतायत हे आहे. रोहित पवारांनी, ते आमदार आहेत, त्यांनी जर काही आरोप केला असेल तर चौकशी केली पाहिजे शासनानं.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र येणार असतील तर महानगरपालिकेमध्ये मुंबईमध्ये काँग्रेस सोबत राहणार का त्यांच्या, किंवा ते आघाडीत असणार का?
नाही, आम्ही अजून त्या बाबतीतल्या चर्चा ज्या आहे त्याच्यामध्ये आम्ही भेटणार आहोत आता सगळ्यांना, माननीय पवार साहेबांना भेटणारे, उद्धवजींना भेटणारे, आणि त्याच्यातून चर्चेतून कशा पद्धतीनं पुढे जायचं हे ठरवू आम्ही. परंतु शेवटी आमच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष, त्याचं तत्वज्ञान, त्याची कार्यपद्धती ही आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यांच्या विरुद्ध काम करणार.
सर, संगमनेरमधून आता ज्यांनी 40 वर्ष लोकप्रतिनिधी DNA मागितलाय, DNA तपासावा लागेल म्हणे,
<laughs> आता काय, किती नीच पातळी, खालची पातळी असतं त्याचं ते उदाहरण आहे.
काय वाटतंय?
त्याला ते डीएनए माहिती का? काय असतं डीएनए हे तरी माहिती आहे का? डीएनए शब्दच प्रथम कुणीतरी लिहून दिला असेल आणि तो बोलला असेल. याच्यापेक्षा त्यांची बौद्धिक पातळी नाही.
पराभव झाल्यानं संगमनेर प्रशांत करण्याचा प्रकार तुमच्याकडून होतोय असा आरोप.
नाही, माझ्याकडून काहीच कारण नाही. अजूनच सगळ्या हरिनाम सप्त्यामधलं माझं भाषण मुद्दाम पहा. मी म्हणत असतो की राजकारण आहेच, ते घटनेनं दिले, पक्ष दिले, मतमतांतर दिले, सत्ताधारी दिले, विरोधी दिला, पण हरिनाम सप्त्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हरिनाम सप्ताह साजरा केला पाहिजे, मतभेद दूर केले पाहिजे, बंधुभावाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. दोन एकामेकाविरुद्ध लढलेल्या उमेदवारांनी एकत्र पद्धतीनं महाप्रसाद वाटला पाहिजे. हे माझं वक्तव्य. मी कशा करता, जे आम्ही उभं केलं, जे चांगल्या पद्धतीनं घडवलंय, जी संस्कृती संगमनेरची निर्माण केलेली आहे ती आम्हाला मोडावं वाटणार नाही. आम्ही जपण्याचाच प्रयत्न करणार.
कुठंतरी
त्याशिवाय हे होणं शक्य नाही. त्याशिवाय पोलीस काही कलम टाकतायत. ते पोलीस म्हणजे स्वायत्त आहे का कोणाची घरगडी आहेत असं वाटावं अशी परिस्थिती.
पोलिसांची तक्रार गृहमंत्र्यांकडे करणार का स्थानिक?
गृहमंत्र्यांना समजलं पाहिजे हे, आणि कळतंय ना तुमच्या माध्यमातून खोट्या केसेस टाकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. ओके,
नाही साहेब, महाराजांचा.
एकदम एवढे मोबाईल हे असतात पहा, असा सही सलामत काढला आणि त्यांच्या कुणी हल्ला केला असा व्हिडिओ असेल तर दाखवा. तुम्ही दाखवून दिला का त्यांच्या कुणी हल्ला करताय तर जरूर मी सुद्धा आमचे कार्यकर्ते असेल तरी मी त्यांना बजावेल की चुकीचं आहे म्हणून. पण तुम्ही दाखवून द्या मला असं की त्यांच्यावर हल्ला झालाय, त्यांची गाडी फोडली.
सर, एक दुसरा विषय सर, संघ प्रमुख मोहन भागवत.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.